शेतकरी बंधूंनो, राम राम. मी Ganesh Wandare स्वागत करतो तुमचं आपल्या Ganesh Wandare यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण आहोत गहू या पिकामध्ये आणि गहू पिकाची आज या ठिकाणी लागवड करून जवळपास 70 ते 80 दिवस झाले आहेत, काही ठिकाणी 90 दिवस झाले आहेत. आणि याच अवस्थेमध्ये असताना शेतकरी बंधूंनो, आपला असा प्रकारचा करपा किंवा तांबेरा त्या ठिकाणी आपल्याला दिसत असतो. आणि या प्रकारचा जो काही हा आजार आहे, हा रोग या ठिकाणी या गहू पिकावरती आपल्याला दिसतोय, हा चा प्रादुर्भाव आपल्याला कमी करण्यासाठी किंवा याचं नियंत्रण करण्यासाठी शेतकरी बंधूंनो काय केलं पाहिजे? कारण की हा जो करपा किंवा तांबेरा या ठिकाणी याच अवस्थेमध्ये येतो, याचं नियंत्रण करणं महत्त्वाचं आहे, कारण याच्या माध्यमातून बरीचशी हानी या पिकाला होत असते. तर शेतकरी बंधूंनो, याचं नियंत्रण करत असताना आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, जे की ॲजेस्ट्रोबिन प्लस टेबुकोनॅझोल, हे 20 ते 25 ml प्रतिपंपासाठी शेतकरी बंधूंनो घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण किंवा थायपोनेट मिथाईल जे काही शेतकरी बंधूंनो येतं आहे ते आपल्याला 30 ग्रॅम प्रतिपंपासाठी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन्हीचा उपयोग करून आपण या करपा किंवा तांबेरावरती नियंत्रण करू शकतो. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला एक लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.